नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक पेरा नोंदणीची अट आता इथं रद्द करण्यात आलेली आहे. तर सरसकट आता शेतकऱ्यांना पाच हजार रुपये सोयाबीन आणि कापूस हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे आता मिळणार आहेत. तर पीक पेराची जी काही अट आहे ती तर रद्द करण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणीद्वारे पेरे चढवले नव्हते तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर त्यांना सुद्धा आता पाच हजार रुपये इथं मिळणार आहे, पेरे चढवले नसले तरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ऑनलाईन पीक पेरा नोंदणीची जी काही अट आहे अखेर इथं रद्द करण्यात आलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती व त्यांच्या सातबारावर पेरे चढवले होते, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस ज्यांच्या सातबारावर असेल तर अशांनाच भरपाई जे की पाच हजार रुपये हेक्टरी मिळत होती. तर आता हे जे करून तर इथं अट जे आता रद्द करण्यात आलेली आहे. तर तुमच्या जर सातबारावर पेरे चढवलेले नसेल व तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला सुद्धा आता पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीन आणि कापूस अशा दोन्ही पिकासाठी दोन पीक जर असेल दोन हेक्टर तर तुम्हाला दहा हजार रुपये इथं मिळणार आहेत. तर ते फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन आणि कापूस टाकलेला असेल, जर तुमच्या शेतामध्ये दोन्ही पीक असेल तर तुम्हाला दहा हजार रुपयाची जी रक्कम आहे ती डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. जे की तुमच्या गावातील कृषी सहाय्यक असेल त्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही सातबारा, बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड हे जे तीन डॉक्युमेंट्स आहे, त्यानंतर फॉर्म ते तुम्हाला तिथं नेऊन द्यायचा आहे. तर फॉर्म कुठून डाउनलोड करायचा आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते फॉर्म नेऊन दिल्यानंतर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पाच हजाराचे जे काही अनुदान आहे तिथं तुमच्या डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर त्यासाठी हा जो काही एक फॉर्म आहे तर इथं सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जे काही पाच हजाराची रक्कम आहे ते त्यांच्या बँक खात्यात तिथं जमा करण्यात येते. तर याचा जो काही फॉर्म आहे ते सहमतीपत्र, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर सहमतीपत्र, त्यानंतर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी केलेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांची जी काही अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. तर आता सरसकट शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत तर हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीन आणि पीक सोयाबीन आणि कापूस दो, दोन पिकासाठी मिळणार आहे. तर त्यामध्ये फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गावाचे नाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार तुम्हाला इथं भरायचं आहे. तर दोन फॉर्मॅटमध्ये भरायचं आहे, एक मराठीमध्ये पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव, त्यानंतर फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, जे की पहिले तुम्हाला मराठीमध्ये आणि दुसरं इंग्लिशमध्ये इथं भरायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक, त्यानंतर अर्जदाराची सही तुम्हाला इथं द्यायचं आहे. तर हे जे काही ना सामायिक खातेदारांसाठी ना हरकत प्रमाणपत्र, जर तुमच्या जे काही सातबाऱ्यावर दोन किंवा तीन वारस असतील तर तुमचे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. हे सुद्धा तुम्हाला त्या फॉर्मसोबतच भरून द्यायचं आहे. तर तुमचा जो काही जिल्हा आहे, तालुका आहे, गावाचे नाव, तुमचा जो काही खाते क्रमांक आहे जे की सातबाऱ्यावर असेल, त्यानंतर तुमचे नाव, त्यानंतर इंग्रजीमध्ये नाव तुम्हाला टाकायचे आहे, त्यानंतर तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर. तर डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही हेक्टरी पाच हजार रुपये, दोन पीक असेल, तीन पीक असेल, फक्त दोनच पिकासाठी तुम्हाला मिळणार आहे, सोयाबीन आणि कापूस. तर त्या साक्षीदाराच्या सह्या, खातेदाराचे नाव तुम्हाला इथं संमतीपत्र इथं जोडायचं आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर हा जो फॉर्म आहे ते तुमच्या गावातील जे काही कृषी सहाय्यक आहे तर त्यांच्याकडे किंवा तलाट्याकडे तुम्ही हा जो फॉर्म आहे तिथं नेऊन द्यायचा आहे.
तरच तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून भरपाईची रक्कम इथं बँक खात्यात जमा होईल. तरी सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या जर सातबाऱ्यावर पेरे चढवलेले नव्हते तर पहिले जे आहे पुन्हा फॉर्म घेत नव्हते व अशा शेतकऱ्यांना भरपाईपासून वगळण्यात आलं होतं. तर आता सरसकट सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची जी काही रक्कम आहे ते डीबीटीच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्याची जी काही अट आहे ते रद्द केलेली आहे.